लोकसभा निवडणुकीसाठी महाराष्ट्रात आज तिसऱ्या टप्प्याचं मतदान. 11 मतदारसंघातील उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंद होणार. पुढारी न्यूजवर मतदानाचं नॉनस्टॉप कव्हरेज. तिसऱ्या टप्प्यात बारामती, सातारा, रायगड, लातूर, माढा तसंच कोल्हापूर, सांगली, सातारा अशा मोठ्या लढतींचा समावेश. लढतींकडे देशाचं लक्ष. अहमदाबादमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी बजावला मतदानाचा हक्क. नरेंद्र मोदींसोबत अमित शहाही उपस्थित. मतदान करण्याचं मोदींचं जनतेला आवाहन. बारामती मतदारसंघात पैसे वाटप झाल्याचा रोहित पवारांचा आरोप. भोर तालुक्यातील व्हिडिओ शेअर करत अजितदादा मित्रमंडळाचा पदाधिकारी असल्याचा दावा. तर आरोप चुकीचे, अजित पवारांची प्रतिक्रिया. पंतप्रधान मोदींच्या आज महाराष्ट्रात 2 सभा. नगरमध्ये सुजय विखेंच्या प्रचारासाठी मोदी उतरणार, तर बीडमध्ये पंकजा मुंडेंसाठी ही सभा. धुळ्यात आज उद्धव ठाकरेंची तोफ धडाडणार. काँग्रेस उमेदवार शोभा बच्छाव यांच्या प्रचारार्थ सभा. मविआतील बडे नेते उपस्थिती लावणार.